अकोला, बुलढाणा आणि अमरावती या पश्चिम विदर्भातील तीन जिल्ह्यांसाठी आज ऑरेंज अलर्ट घोषित केला आहे. त्यामुळे आज वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता व्यक्त केली जात आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवस अकोल्यात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. शेतकरी आणि नागरिक ज्या गोष्टीची अत्यंत आतुरतेने वाट पाहत होते ती गोष्ट अखेर घडली आहे. आज हवामान खात्याने अकोल्यासाठी ऑरेंज अलर्ट घोषित केला आहे. वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज व्यक्त केला गेला आहे. ही आनंद वार्ता भारतीय हवामान खात्याने दिली आहे. आज सोमवारपासून पुढील आठवडाभर राज्यात मेघगर्जनेसह पावसाच्या जोरदार सरी बरसतील असंही हवामान खात्यानं सांगितलं आहे. या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. आजपासून मुंबई, पुणे, ठाणे, कोकण तसेच मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे I am डीने काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. दुसरीकडे मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मराठवाडा, विदर्भातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पावसाची आस धरून बसलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे.